दोन हजार पंधराला न बचतीचं पन्नास शंभरची बचत केली. त्या बचतीतनं मग कर्ज भेटल्यानंतर मी कर्ज महिलांच्या संमतीनं कर्ज घेतलं, बोर पाडली. प्याला पाणी नव्हतं. प्रत्येकाच्या विहिरीला गेलं, कोणीही म्हणायचं एकच कळशीने, कोण म्हणायचं दोन कळशीने. मग पाण्याची कमतरता पडायला लागली. मग मी बोर पाडली. बोर पाडल्यानंतर आता त्याला कनेक्शन हे आलं पाहिजे. मग आता काय करायचं, महिना दोन महिनं वेळ घेतली. नंतर परत कर्ज बँकेकडून घेतलं. बँकेकडून थोडं एक पन्नास हजाराचं कर्ज भेटलं. त्यातून कनेक्शन हे घेऊन बोरचं पाईपलाईन हे करून न ते घरच्या घरी पाण्याचं हे आपलं चालू केलं. मी धंदा करत करत त्यातलं चार रुपये आपलं बचत करत करत मी स ती बचतीचं परतफेड केली. आणि नंतर मग न दहा गुंठ जमीन घेतली. नंतर पुन्हा आणखीन एक एकर घेतली. असं त्यातनं शेतीतनं पाणी नसल्यामुळं दुसऱ्याचं पाणी घेऊन शेती करत करत न चार रुपये बचत करून बचत गटाच्या माध्यमातून कर्ज काढून असं न नंतर पुन्हा मी मुलीचं लग्न केलं. मुलीचं लग्नही करून झाल्यानंतर पुन्हा वीस लाखाचे दोन, माझा एक साधा गट आणि एक पंचायत समितीला जॉईन केलेला गट होता. मग त्या दोन्ही गटातलं पाच सात लाख कर्ज घेतलं आणि क दागिनं केलेलं होतं थोडं थोडं, ते दागिन्यावर हे असं हात उसणं लोकांचं घेऊन वीस लाखाची जमीन खरेदी केली. जमीन खरेदी केल्यानंतर दुसऱ्याचंच पाणी आणि बी घेतलं, त्यात ऊस लावला. ऊसात त्यातलं चार रुपये आल्यानंतर नंतर विहीर पाडली. पन्नास बाय चाळीसची विहीर पाडली. विहीर बांधकाम ते विहिरीचं सगळं कर बावीस लाख खर्च केला. त्यात नंतर विहिरीचं पाणी आता शेतात न्यायचं पाईपलाईन पाच सात लाखाची केली आणि ऊस लावला. मग त्या ऊसाच्या ह्याच्यातनं वर्षाला मला पाच सात लाखाचं उत्पन्न भेटायला लागलं. त्यातून मग मी ही कर्ज जे बँकेचं काढलेलं, बचत गटाचं काढलेलं सगळं नेल करत आले. त्यानंतर मुलाचं लग्न मुलगीचं आधी केलं, नंतर मुलाचं लग्न केलं. मिस्टर आजारी पडलं, त्यासनी पाच सात लाख दवाखान्यातही घातलं आणि त्यातून सगळं करून आता नंतर आणि एक एकर जमीन खरेदी केली. आता सगळं पाच सात एकर जमीन झाली. त्यात सगळं मी ऊस लावला, ऊसाचं उत्पादन घेतलं.